नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी समर्थांविषयी आज मी सांगणार आहे. स्वामी समर्थाची नित्यसेवा म्हणजे रोज सेवा कशी करतात ते सांगणार आहे. स्वामी समर्थांची खूप भक्त आहेत, खूप आणि खूपच स्वामी समर्थांचे भक्त आहेत. स्वामी समर्थांचं जेवढं करल तेवढं कमीच आहे. स्वामी समर्थांची जेवढी भक्ती करेल त्याही दुप्पट स्वामी समर्थ आपल्याला देतात, पण आपल्याला कुठं देतात हे आपल्यालाच कळत नाही. स्वामी समर्थाची नित्यसेवा म्हणजे श्री स्वामी समर्थांची नित्यसेवा ही लाभदायक असते, मन शांती असते आणि मनाला शांती देणारी असते. स्वामी समर्थांची सेवा साधी व सोपी व सरळ आहे. सकाळच्या वेळेला स्वामी समर्थांची पूजा कशी करावी, रोजचा क्रम, रोज सकाळी स्वामी समर्थांची पूजा कशी करावी. कोणी ताई असेल, कोण दादा असेल स्वामी समर्थांचे भक्त, त्यांनी सकाळी लवकर उठावे, आंघोळ करावी, स्वच्छ कपडे घालावे. दिवा अगरबत्ती कशी लावायची स्वामी समर्थांना? दिवा अगरबत्ती स्वामींच्या फोटो पुढे किंवा मूर्ती पुढे लावायची. स्वामी समर्थांचा देव्हाऱ्यात मूर्ती किंवा फोटो असेल तर काय करावे? फोटो असेल तर स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचा. मूर्ती असेल तर, नवीन मूर्ती असेल तर, स्वामी समर्थांची मूर्ती नवीन आणली असेल तर त्याचा अभिषेक करूनच देव्हाऱ्यावर ठेवावी. अभिषेक कसा करावा? अभिषेक स्वच्छ पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करा. नंतर स्वच्छ कापडाने मूर्ती पुसा आणि देव्हाऱ्यात पूजा करा. त्यानंतर त्या फोटोला किंवा मूर्तीला गंध, अक्षदा, फुले वाहून नमस्कार करा. स्वामींचा मंत्र. श्री स्वामी समर्थाचा मंत्र म्हणजे स्वामी समर्थांची माळ असते, जप करायला माळ असते. जे स्वामी समर्थ आहे, जे भक्त आहेत त्यांना माळ नक्कीच माहिती असेल. त्या माळेमध्ये 108, नीट ऐका, 108 रुद्राक्षाचे मणी असतात. ते 108 रुद्राक्षाचे मणी एक वेळा जपायचे, म्हणजे अख्खी माळ एकदा जपायची. प्रत्येक मणी ओढताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे म्हणून अख्खं 108 रुद्राक्षाचे मणी पूर्ण झाल्यानंतर एकदा माळ पूर्ण होते, म्हणजे तो एकदा मंत्र होतो. शक्य असेल तर 3 वेळा, 5 वेळा किंवा 11 वेळा स्वामी समर्थाचा जप करा आणि शक्य नसेल तर एकदा केला तरी चालेल. फक्त स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे म्हणून जप करा. श्री स्वामी समर्थांचा सारामृत. बरेच जण सारामृत वाचतात, पारायण करतात. 7 दिवसाचे असतात किंवा 9 दिवसाचे असतात. श्री स्वामी समर्थाचं पारायण घरीही करता येतं, पण त्याला खूप नियम पाळावं लागतात. आणि देवळातही केलं तर त्याला सकाळ उठून रोज पारायणाला 7 ते 9 दिवस जावं लागतं. श्री स्वामी समर्थाचं पारायण म्हणजे सारामृत असतो. एक अध्यायाचं पुस्तक असतं. एका दिवसात 3 अध्याय वाचायचे असतात. एका दिवसात 3 अध्याय वाचायचे असेल. जर शक्यच नसेल तर रोज एक वाचला तरीही चालेल. रोज एक वाचला तरीही चालेल. त्यातही स्वामी समाधान मानून घेतात, त्यातही काही अडचण नाही. तारक मंत्र, ज्यावेळेस आपण अडचणीत असतो ना त्यावेळेस तारक मंत्र 3 वेळा म्हणायचं, आपली अडचण दूर होते असे स्वामी म्हणतात. तारक मंत्र कोणता तर मी सांगते, नीट ऐका. निशंक होई रे मना, निशंक होई रे मना, निशंक होई रे मना असं 3 वेळा म्हणा, आपली आलेले संकट दूर होईल. आरती, स्वामी समर्थांची आरती 2 वेळेला करा, सकाळ संध्याकाळ, सकाळ संध्याकाळ. आरतीनंतर 2 वाक्य आहेत. आरतीनंतर 2 वाक्य आहेत, कोणती आहेत ते बघू आपण. अनंत कोटी ब्रह्मनायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सचिंद्रनाथ समर्थ सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय असं म्हणा. परत एकदा मी सांगते. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सचिंद्रनाथ समर्थ सद्गुरू महाराज की जय असं म्हणा. काम करत असताना नेहमी आपल्या मनात श्री स्वामी समर्थाचा जप करा. नेहमी कुणाशी वाईट बोलू नका, कुणाचा अपमान करू नका आणि महत्त्वाचं, सेवेमध्ये खंड पाडू नका. प्रवास असो किंवा अडचण असेल, मनात जरी 108 वेळा जप केला तरी स्वामींना चालेल. महत्त्वाचे म्हणजे स्वामी काय म्हणतात महत्त्वाचं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामीचे ब्रीदवाक्य आहे. लक्षात ठेवा, सेवा करताना भीती व शंका मनात न ठेवता स्वामींचे पूर्ण करा. सारामृत असेल किंवा नित्यसेवा असेल, इतरांचा अपमान करायचा नाही, वाईट बोलायचं नाही, असं बरंच काही आहे स्वामींचं. चला तर माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब.